आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
जनक्रांती वार्ता न्यूज चॅनलतर्फे स्वागत. karnatakaमध्ये सेक्स टॉर्चर अँड रेप कांड उघडकीस. पूर्व प्रधानमंत्री देवगौडाचा नातू, जे डी एस karnatakaचा मोठा नेता प्रज्वल रेवन्ना यांनी karnatakaमधील हिंदू महिलांवर बळजबरीने sex sex torture and rape प्रकारातील चौतीसशे व्हिडिओ बनविल्याचा भांडाफोड झाला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रज्वल रेवन्ना हा सेक्स टॉर्चर अँड रेप करताना दिसत आहे. या सेक्स प्रकारातील व्हिडिओ बनवून विदेशात विकणे हा प्रज्वल रेवन्नाचा बिझनेस असल्याचे उघड झाले आहे. अशा सेक्स टॉर्चर अँड रेप प्रकारातील व्हिडिओ विदेशात लाखो डॉलरमध्ये विकले जातात. काँग्रेस पक्षाचा karnatakaमधील सिद्धरामय्या आणि शिवकुमार सरकारने या बिझनेसचा भांडाफोड केला आहे. मोठ्या संख्येने व्हिडिओ क्लिप पकडल्या गेल्याचे समजताच प्रज्वल रेवन्ना रातोरात जर्मनी देशात पळून गेला आहे. विशेष म्हणजे आर डी एस पार्टी ही भाजपाचा मोदी सरकारचा एन डी एमध्ये सामील आहे. गोदी मीडिया एवढी मोठी कारवाई झाली तरी या प्रकरणावर एक साधी बातमीसुद्धा दाखवत नाही. आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब, आपण का गप्प आहेत? जनक्रांती वार्ता चॅनल पाहण्यासाठी कधी तुम्ही नवीन असाल तर जनक्रांती वार्ता चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा व नवीन व्हिडिओ पहा.